भारतातील हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले आहेत. महाराष्ट्राचे धाकले धनी अर्थात छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी देखील धर्मासाठी बलिदान दिले. त्यांचे बलिदान आजच्या पिढीला समजावे यासाठी सिन्नर तालुक्यातील रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे दरवर्षी धर्मवीर बलिदान मास पाळण्यात येतो. दरवर्षी बलिदान मास काळात रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे गावोगावी जागृती केली जाते. बलिदान मास हा मराठा योद्धा छत्रपती संभाजी महाराज यांच्या हुतात्म्याचे स्मरण करण्याचा काळ आहे. बलिदान मास काळात शंभूभक्त धार्मिक विधी करतात. संपूर्ण महिनाभर बलिदान मास पाळून शंभूराजांना श्रद्धांजली वाहिली जाते. याशिवाय अनेक ठिकाणी तरुण मंडळी आपली आवडती एखादी वस्तू किंवा पदार्थ महिनाभर वर्ज्य करून बलिदान मास पाळतात. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य आणि धर्मासाठी दिलेले बलिदान अनमोल आहे. औरंगजेबाने महाराजांना बंदी करून त्यांना 40 दिवस अत्यंत क्रूर यातना दिल्या, ज्याचा परिणाम म्हणून 28 फेब्रुवारीपासून धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. यावर्षी 28 फेब्रुवारीपासून सुरू झालेला बलिदान मास पुढील 30 दिवस पाळला जाणार आहे. यामध्ये पुरुषांमध्ये मुंडन करणे, गोड पदार्थाचा त्याग करणे, चप्पल न घालणे आणि जमिनीवर झोपणे यांसारख्या कृतींमधून श्रद्धांजली अर्पण केली जाते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य आणि धर्मासाठी दिलेले बलिदान अपूर्व आहे. त्यांचे बलिदान हे स्वराज्य आणि धर्मासाठी होतं. ही भोगलेल्या वेदना आपण सहन करू शकत नाही, पण त्यांच्या बलिदानामुळे आपल्याला स्वराज्य आणि धर्माची सुरक्षा मिळाली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण ठेवण्यासाठी आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बलिदान मास पाळला जातो. हा महिना त्याग, सहनशीलता आणि बलिदान यांचे महत्त्व शिकवतो. या महिन्यात आपल्या प्रिय गोष्टीचा त्याग करणे, साधे जीवन जगणे आणि सुखसोयींपासून थोडा दूर जाऊन महाराजांचे बलिदान समजून त्यांना आदर करण्याची संधी मिळते. संभाजी महाराजांनी आपले प्राण अर्पण केले, पण ते फक्त शारीरिक वेदना नव्हे, तर धर्म आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी दिलं गेलेलं बलिदान होतं. त्यांच्या बलिदानामुळेच आपल्याला हिंदवी स्वराज्य प्राप्त झाले आहे. म्हणूनच महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 30 दिवस सूतक म्हणून पाळला जातो. सिन्नर शहरातही ऐश्वर्य मंदिर प्रांगणात बलिदान मास पाळला जात आहे. SN न्यूजसाठी सुजल shitole.
जय शिवराय, जय शंभूराजे. आपण रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्थान गेल्या 2 ते 3 वर्षापासून छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदानाचं स्मरण म्हणून आपण ऐश्वर्य मंदिर या ठिकाणी संभाजी महाराजांचा बलिदान मास आपण करत असतो. तर बलिदान मास हे करण्यामागचं एक मूळ उद्देश जर आपण म्हटलं तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षापासून सुरू केलेलं स्वराज्य ते अखेरच्या श्वासापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी टिकवून ठेवलं. स्वराज्याच्या रक्ताचा अभिषेक महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी दिला, आपला धर्म टिकावा यासाठी दिला, आपला देव आणि आपला देश टिकावा यासाठी धर्मवीरांनी हे बलिदान दिलं. त्यांच्यासोबत असणारे त्यांचे मित्र कवी कलश त्यांनी आपल्याला दाखवून दिलं की मैत्री कशी असावी. या दोघांच्याही शेवटपर्यंत जे स्मरण आहे त्या स्मरणाला आपण रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्थान हे दरवर्षी फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावास्या या दरम्यानच्या 30 दिवसामध्ये बलिदान मास म्हणून आपण हा काळ पाळत असतो. मी सर्व हिंदू समाज आणि सर्व सिन्नरकरांना आवाहन करू इच्छितो की आपण कोणत्याही राजकीय किंवा अशा कुठलाही मतभेद मनात न आणता आपण धर्मासाठी एकत्र यावं आणि आपणही या धर्मकार्यामध्ये सहभागी व्हावं. जय शिवराय, जय शंभूराजे.
सकल हिंदू समाज व रौद्र प्रतिष्ठान हिंदुस्थान सिन्नर यांच्यातर्फे गेल्या 3 ते 4 वर्षापासून आपल्या सिन्नरमध्ये श्री संभाजी महाराज यांचा बलिदान मास येथे पाळण्यात येतो. बलिदान मास पाळण्याचं प्रमुख कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य हे टिकवण्यासाठी छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं. 40 वर्ष 40 दिवस अतोनात हाल सहन करून शेवटच्या क्षणापर्यंत ते शिवाजी महाराजांनी उभं केलं स्वराज्य टिकवण्यासाठी झुंजत राहिले. त्यांनी आपल्यासाठी आपला देवदेश धर्म टिकवण्यासाठी हे बलिदान दिलं. त्याचं स्मरण आपल्याला या तरुण पिढीला व येणाऱ्या पिढीला देखील कायमस्वरूपी राहावं. त्यांनी काय हाल सहन केले त्याचा कुठेतरी आपल्याला त्याचं भान असावं आणि त्या पद्धतीने आपला एक समाज घडावा, समाजामध्ये जागृती व्हावी यासाठी बलिदान मास पाळण्यात येतो. गेल्या 28 तारखेपासून 28 फेब्रुवारीपासून आपल्या ऐश्वर्य महादेव मंदिर येथे संध्याकाळी रोज सर्व युवा माता भगिनी मोठ्या संख्येने 8 वाजता येथे उपस्थित असतात. या ठिकाणी आपण ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र म्हणून व एक साधारण त्यांच्या बलिदानाविषयी चर्चा करून बलिदान मास आपण पाळत आहोत. या निमित्ताने आपले बरेचसे बांधव यांनी त्यांचं दुखवटा पाळायचा यासाठी मुंडन केलेलं आहे. बरेचसे लोकांनी आपलं गोड जेवण सोडलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्यातल्या काही बांधवांनी चप्पल सोडलेली आहे व अशा प्रकारे आपण त्यांचं स्मरण करून बलिदान मास पाळत आहोत. या निमित्ताने आम्ही सर्व सकल हिंदू समाजातर्फे सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी बलिदान मास या उपक्रमात सहभागी व्हायचं आहे व रोज संध्याकाळी ऐश्वर्य महादेव मंदिर येथे 8 वाजता उपस्थित राहावे. धन्यवाद.